हाय मित्रांनो, आमच्या व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोय बैल घ्यायला. तिथं बोललं होतं, अजून काय बनवायचं होतं ते नक्की बनवायचं होतं.
तर नमस्कार मित्रांनो, उद्या बैलपोळा आहे आणि सावनी पिकूची तयारी झालेली आहे. आता आम्ही कुठे चाललोय?
बैल घ्यायला.
तर आता आम्ही बैल घेण्यासाठी चाललेलो आहे. तर बघू बाजारामध्ये कुठे बैल भेटतात का. मातीचे बैल आहे ना,
हा
जायचं का मग?
हा,
चला मग बघू बैल भेटतायत का.
चला बघायला नाही गेले, उंट बघायला जाऊ आपण.
काय बघायला?
उंट बघायला जाऊ. उंटावर बसायचं हा पप्पा, उंटावर.
काय बसायचं? उंट कुठे?
तिथं त्या गार्डन मध्ये आहे ना, आपण गेलो होतो तिथं आहे उंट.
हां हां हां, उंट तिथे.
हा, सकाळी मला घेऊन चला आत्ताच.
अच्छा बरं ठीक, आताच घेऊन चालायचं.
हा, आधी पहिला घ्या तेव्हा ते खेळायला चला. मी जायची नाही हो, मी बी जायची नाही.
डरती नहीं हो तुम भी, डरती नहीं हो?
नो,
ठीक है.
मी टाकते ते बॅग लावून बघूया.
हे पाणी खूप साचलंय इथं.
पाणी लाईन आहे, लाईन.
बघितला कसा गाडीवरती बसला.
त्याला वाटतं जायचंय.
त्याला कुठे गाडीवरती जाणार आहे का तो?
हा, कुठला
काय नाही करत तो, काय नाही करत तो. चल, काय नाही करत तो, चल. कुठून जात आहे? जागा आहे का तिथून? ते खूप पाणी साचलंय तिथं.
आला तिथं दोन डाग. गाडी आली.
गाडी आहे.
ते बोलत होतं, माझे पप्पा बोलत होते सकाळी आपण कुठे जाऊ. आता आम्ही सगळे पाणी खेळायला गेलो होतो. माझ्या पप्पाने काय घेतलं ते
आता तिकडून चला, तिकडून जिकडे खूप पाणी साचलंय तर तिकडून चला. चल साव तू पुढे, तिकडून तू थांब, इथून नाही रे. कुठे आले आता? बाजारात आहे का? डॉगी तिथे बसलाय, झोपलाय का तो?
उठला तो, उठला.
आहे का तिथे बैल? हा, छोटे छोटे आहे का? इथे काकांकडे बैल भेटलेले आहेत का? कसे बैल आहे?
हे बघा, 1 2.
मित्रांनो, हे 30 ला 5 आहे आणि हे 50 ला 5 आहे. व्हाईट कलरचे आणि कोणत्या कलरचे? पिंक आहे आणि येलो आहे, बरोबर आहे का?
येलो. इथे आहे.
ते व्हाईट कलरचे आहे का? कोणते घ्यायचे आपल्याला?
आपल्याला हे दोन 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 हे दोन, हा दोन दोन घ्यायचे.
हे घ्यायचे का हे घ्यायचे?
हे बघा, हे अजून हे घ्यायचं, अजून हे घ्यायचं, अजून हे घ्यायचं,
हा, हे वाले घेऊन, हे वाले छान दिसत आहे.
अजून हे घेऊ ना, हे घेऊ ना, हा बी घेऊ ना, हा मस्त आहे ना, मग हा बी घेऊ ना, हा घेऊ ना.
हे ना. आता हे आम्ही काही व्हाईट आणि काही कलरचे बैल घेतलेले. छान होते का?
हा
कसे बनवलेले? हा हा, या कलरचे पण घेतलेले, एक पिंक कलर पण घेतलेले आणि व्हाईट कलर पण घेतलेले.
इथं या काय टोकरी घेऊन जाते का? टोकरी घेऊन जाते का?
घेता का टोकरी? काय म्हणता त्या मावशी?
घेऊन जा टोकरी.
छान बनवलेले आहे ना? कसे आहे? छोटे छोटे आहे का?
हा बघा, हा किती छोटा आहे.
हा छोटा आहे ना? बरं चला, आता आम्ही बैल घेतलेले, आता आम्ही घरी चाललोय.
हा हा हा
चला घरी आता, इकडून चला घरी, इथून येऊ.
चला.
ते राहू दे माझ्या हातात, चल चला पुढे.
10 रुपये वाटा, 10 रुपये वाटा, 10 रुपये वाटा.
काय होतं? जंप मारणार आहे का?
हा, या. नाही का, तिथे एक गड्डा मी नाही जाऊ आपण.
पटकन पाऊस आलाय, चला पटपट. पाऊस येतोय का? तर मित्रांनो, बैल घेऊन आता घरी आलेलो आहे. छान आहे ना बैल? आता सजवायचं आहे ना त्यांना, तर आता सावन Piku घरी जाऊन सजवणार आहे. ते बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Bye bye.